संभाव्य मान्सून लक्षात घेता जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीमध्ये सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीची प्रात्यक्षिकं घेण्यात आली आहेत. यामध्ये नदीपात्रामध्ये प्रात्यक्षिकं घेण्यात आलेली आहेत. संभाव्य मान्सून आणि अतिरिक्त पावसाची शक्यता यामुळे पुराची परिस्थिती उद्भवल्यास त्यावर मात करण्यासाठी आणि जीवितहानी टाळण्यासाठी जिल्हा आणि महापालिका प्रशासनाकडून तयारीला आता वेग आला आहे.
महापालिका प्रशासनाची आहे संभाव्य परिस्थिती लक्षात घेता.
महापालिका प्रशासनच्या वतीने आपण सगळ्यांना माहीत आहे माहीतच आहे की जे पूर्वतयारी करायची होती त्यामध्ये आज मॉकड्रिल करण्यात आली. त्यामध्ये पहिला जिल्हाधिकारी महोदय आणि आम्ही आणि आमची यंत्रणांनी पूर्ण कृष्णा नदीच्या पूर अवस्थामध्ये काय स्वतः पाण्यात जाऊन पाहणी पण केली आहे आणि एक रेस्क्यू ड्रिल पण करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त पूर अवस्था संभाव्य पूर अवस्था असो किंवा जास्त पाऊस पडण्याची अवस्था असो, त्यामध्ये काही काही महानगरपालिकेच्या वतीने करण्याची गरज असेल त्यासाठी एक चोवीस तास कंट्रोल रूम आपल्या हेड ऑफिसला आणि चार प्रभागाला सुद्धा चार कंट्रोल रूम असं स्थापन करण्यात आलेले आहे. त्याच्यासाठी दोन फोन नंबर्स प्रत्येक कंट्रोल रूमचे पण लवकरात आम्ही नागरिकाच्या सोयीसाठी आम्ही जाहीर करणार आहोत. त्यासोबत आपत्ती मित्र ॲप जे महानगरपालिकेचे आहे त्यामध्ये आपले छत्तीस निवारा केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे. कुठल्याही नागरिकांना कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल तर ते त्या दोन नंबर्सवर संपर्क करू शकता किंवा त्या ॲपचा वापर करून जवळचे निवारा केंद्रात जाण्याच्या गुगल मॅपचे लोकेशन त्यांना उपलब्ध होऊ शकतो. त्यासोबत आपण जेव्हा जेव्हा नदीत पातळीमध्ये नदीत पाण्याची पातळी वाढेल त्यामध्ये आपण एक अलर्ट सिस्टम जनरेट करण्याचा प्रयत्न करतो आहे, जिथे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून रिअल टाईम बेसिसवर जसं जसं पाण्याची पातळी वाढेल तसं तसं लोकांना त्या जे जे बाधित होणारे क्षेत्र आहे संभाव्य त्या त्या लोकांना एक अलर्ट सिस्टम जाईल की त्यांना पाण्याची पातळी निहाय त्यांना काय काय करण्याची गरज आहे. जर त्यांना बाहेर पडण्याची गरज पडली तरी पण तसा मेसेज त्यांना जाईल आणि शेवटी रेस्क्यू करण्याची गरज पडली तरी आपली यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे. जिल्हाधिकारी साहेबांची च्या मार्गदर्शनाखाली आपण आता एक सर्व आपत्ती व्यवस्थापनची बैठक पण घेतलेली आहे आणि आपल्याकडे जेवढ्या यंत्रणाची गरज आहे, साहित्याची गरज आहे, ते सर्व साहित्यसुद्धा सुसज्ज ठेवण्यात आलेलं आहे.
पूरपट्ट्यामधल्या अनेक अतिक्रमणांचा विषय मध्ये आपण सांगितला होता, यामुळे अनेकदा पाणी शहरामध्ये शिरतं. या अतिक्रमण पुराच्या ह्याच्यामध्ये झाले नाल्यांमध्ये, या बाबतीत काय डिसिजन घेतला जातो?
आज आपण मागच्या दोन अडीच महिन्यामध्ये आपण एक ब्याऐंशी नाले साफसफाई केलो आहे. त्यामध्ये जिथे जिथे नाल्याच्या पाण्याच्या सुरळीत नाल्याच्या याच्यामध्ये जिथे जिथे आपल्याला अतिक्रमण सापडलं तेथे अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. अजून पण कालची बैठक झाल्यानंतर काही प्रमाणात कुठे कुठे नाल्यात अतिक्रमणची माहिती मिळाली आहे, त्याच्यावर आपण आता कारवाई करतो आहे आणि ते सर्व अतिक्रमणसुद्धा लवकरात लवकर काढून नाले मोकळे करण्याची कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे.
पूरपट्ट्यातील घरांच्या बाबतीत किंवा लोकांच्या काय सूचना राहणार आहेत तुमच्या?
पूरपट्ट्यातील जे लोक आहेत त्यांना ऑलरेडी माहीत आहे की जेव्हा जेव्हा पाण्याची पातळी वाढते तर काय काय करावं लागेल. पण त्या व्यतिरिक्त जसं मी म्हटलो की आपल्याला जे लोकल यंत्रणा आहे ते सगळी सुसज्ज आहे. आपण प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आता पण आपली यंत्रणा बऱ्यापैकी लोकांना जाऊन माहिती देत आहे की जर पूर आला तरी त्यांना काय करायचे आहे. त्यासोबत लोकप्रतिनिधी प्रतिनिधी यांच्यासुद्धा आपण सहका सहयोग घेणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त जसं मी म्हटलो की आपत्ती मित्र ॲप आहे, त्या ॲपच्या वाप आपण लोकांना आता आवाहन करणार आहोत की जास्तीत जास्त लोकांनी त्या ॲपच्या डाउनलोड करायचे आणि डाउनलोड करून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जे जे अलर्ट आहे, जे जे आपल्याला त्यांना सूचना द्यायच्या आहे, लवकरात लवकर त्याच्यापर्यंतची सूचना पोचली पाहिजे, त्यासाठी त्या ॲपचा वापर आपण करणार आहोत.
शहरात एक दोन तीन मोठे पाऊस झाले, पण शहरात प्रचंड पाणी साठून राहिलं. त्याचं नियोजन जरा करणं गरजेचं आहे, कारण शहरात त्या
आता आपण त्यासाठी पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात जे स्टॉर्म ड्रेन मॅनेजमेंट आहे आणि जे आपले वॉटर लॉगिंग पॉईंट्स आहे, असे ते वॉटर लॉगिंग पॉईंट जिथे पाणी साठा होतो, तसेच सेवन्टी थ्री पॉईंट त्र्याहत्तर पॉईंट्स आपण आता आयडेंटिफाय केलो आहे. तिथे आपल्याला जे डिझाईन इश्यूज आहेत की जिथे आपण ड्रेन पाण्याच्या सा सा साचरा होण्यासाठी नि निचारा होण्यासाठी आपण जे जे डिझाईन इश्यूज आहेत ते सॉल्व्ह करण्याचे आपल्याला एस्टिमेट ऑलरेडी तयार करण्यात आलेलं आहे. त्याची त्याची माहितीसुद्धा शासन स्तरावर पाठवण्यात आलेली आहे. आणि त्यासोबत आपला महत्त्वाचा एक शामराव नगरचा स्टॉर्म ड्रेन प्रोजेक्ट आहे, त्या ड्रेन प्रोजेक्टची पण माहिती आणि एस्टिमेट करून आपण शासन स्तरावर पाठवलो आहे. ते झाला की बऱ्यापैकी आपण एन्श्योर करणार की जिथे जिथे मोठ्या प्रमाणात पाणी साठा होतो आणि तिथून मग शहराच्या घरापर्यंत जे पाणी पोचतो तो पाणी पोचणार नाही याची खात्री आता महानगरपालिकेच्या वतीने एक प्रोजेक्ट तयार करून करण्यात येत आहे.
चल, thank you.
Thank you.